चल मित्रांनो, आम्ही कसे बसलेले यार. तर नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? तुम्ही पाहते OmDusaneVlogs. आज आलेले मी मळ्यामध्ये आणि आपलं बिल्डिंगचं डॉग याला मळ्यातच सोडून दिलं, कारण की बिल्डिंगमध्ये आहे का घाण करून देता, म्हणून त्याला मळ्यातच सोडून दिलेले आहे. आता मी इकडं बिल्डिंगचं पाणी पाहायला आलेलो. ते पाणी पाणी ले पाणीच नाही तुम्ही एवढा काय दम लागला तेव्हा त्याचा पळू राहिलो मी. पाहिजे का? चला. तर आता इकडं गाय पण बांधलेली आहे, त्या गायला पण घेऊन जायचं आहे, तिकडं बांधायचं आहे. चला चलो, थांबा रे सोनदान ते चालले, मग गायने बांधतायत. ते गायला आता घेऊन जायचं, कुठं बांधलेलं हिला. हां, गरीब गाय आहे. ते कुत्र्याला फक्त काही करावा नको, बिचारा पिल्ले. गायला सोडून घेतलेले. चलो चल. ते कुत्रा बिचारा पळून गेला माहिती का या गाय बाहेर. चल, अशी येणार नाही, पळून जावा. चल ओय चल. अरे एवढी मोठी टाकी आहे ना भाऊ. चल, ते कुत्र्याला पण ती काय करते, तू साईडला वय ना यार, वय तिकडं. ती गाय हजीच आपण कशी कशी कर. गायला बांधून दिलेले मित्रांनो, मग वासरूला पण बांधून दिलं. सोनू दादा आणि ते गेलेले. हो थांबा, सोनू दादा आणि ते दवाखान्यात गेलेले बाबांना घेऊन. तर आता आहे का माझ्यात कोण नाही, मी मी इथे फक्त. तर आता वापस तिकडेच जाऊ आपण, जिथं पहिला गेलेलो, जिथून ब्लॉग स्टार्ट झाला तिकडं. चलो. हेडा पळत आलं मला जाताना पाहून. चल चल मेरे घोडे टिक टिक, चल मेरे घोडे टिक टिक टिक. होय होय होय.
मित्रांनो, विहिरीला पाणी बा किती आहे. तू कुठं चालला रे? इकडे बस. विहिरीला पाणी बा किती आहे. विहीर तिकडे आहे आणि हे सर्व एवढं भरलेलं आहे गप्पा. आणि गोलू हॅपी नाव आहे माहिती आहे का त्याचं? हॅप्पी, हॅप्पी भाऊ, हॅप्पी भाऊ चालला. इकडेच राहील तो, कुठे जाणार बाबा. पाणी पा तुम्ही, काय दिसतंय ना, एक नंबर. मित्रांनो, आम्ही कसे बसलेले. इकडं असा बसून असं वाटत नाही, एकदम रिलॅक्स होऊन जाते इकडं बसून, एकदम भारी. हे पा गोलू मोलू हॅपी, हॅपी बरं का, तो हॅपी नाव आहे त्याचं, कसा बसलेला आहे हॅपी. काय खाऊ राहिलं का? माती खातो का? माती खातो, माती खातो, माती खातो, माती खातो, येडा गांड्या. तर मित्रांनो, इकडं पण पाणी बा किती आहे. तेव्हा आपण तिकडं होतो, आता इकडं पा, द्या इकडनं पा तिकडं पासून तिकडंपर्यंत पाणी आहे तिकडं. आता आपण तिकडं जाऊ, म्हणजे तिकडे नाही जायचं, इकडनं तिकडं पाहू. इकडं पाणी कमी आहे, इकडनं पाणी जास्त आहे तिकडं पासून. जायचं का मध्ये? थांब, इकडचं बुटं काढू मग जाऊ. तू इकडेच थांब बरं का, तू नको येऊ, वाहून जाईल. बुटं सब काढले, चला. इकडं पाणी कमी आहे म्हणून मी उतरतोय, नाही तर मला पाण्यावर जायची हिंमतच नाही होत. चलो हो ना पाणी. ते तिकडेच आहे पाणी. बा पाणी पाहिलं का? पाणीच पाणी. हे पण येऊन हे पण येऊन लागलं पा इकडं. आता तिकडं होतं, इकडे येऊन लागलं. मित्रांनो, एवढी नदी क्रॉस करून यायचे एकच कारण, त्याला घेऊन ते पण या ह्याला पाहून तुम्ही समजून गेले असणार काय आहे. नाही समजले तर कमेंट पा, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो काय आहे.
इकडं पण पा, तो पूल आहे तिकडनं त्या साईडला जायचा. आणि आपण इकडं इकडनं आम्ही ट्वायला तिकडं होतं डायरेक्ट तिकडं. हो, इकडनं पाणी येतं, सर्व तिकडं जातं. इकडं काय नाही, पाणी कमी आहे, तिकडं पाणी लई आहे. आणि त्या साईडला पूल, तर त्या साईडला पण ठीकठाक पाणी आहे. कुठ डॉग इकडे हे हे दिसत पण एवढ्या एवढ्याच आहे, ते झाडांमध्ये दिसत पण नव्हतं. आता बघ कसं येईल. हा आलं, दिसतंय का झाडांमध्ये? कसं येतंय ते दिसत पण नाही. आता मी त्याला उचलून घेईल, कारण की तो इकडं केव्हा गायब होऊन जाईल कळणार पण नाही. हा मग सोन दादा आता इकडं दूध काढतो, हे नीट काढ. ते इकडे एक हनुमान मंदिर आहे बाजूलाच, तिकडे डब्बा टांगलेला आहे एक, तो डब्बा घेतोय मी आता. आला हनुमान मंदिर बोलता बोलताच. इकडे हा डब्बा टांगलेला आहे, हा घ्यायचा आहे. तो हनुमान मंदिर. चलो आता वापस. त्याच्यात चपात्या आणलेल्या, काय नाही चपात्या नाही, सॉरी फ्रुट्स आहे. तो फ्रुट्स गायला खावायचे आहे.
हे काय करू राहिलं?
तर मित्रांनो घरी येऊन लागलेले ना, आजचा ब्लॉग इकडे संपलाय. आवडला असणार लाईक.